ज्ञानेश्वरी म्हणजे काय? ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेचं मराठी निरूपण, टीका त्याला असं म्हटलं जातं. पण केवळ ट्रान्सलेशन नाहीये. बाबा इंग्लिशचं मराठी केलं किंवा संस्कृतातलं मराठी केलं म्हणजे ट्रान्सलेट केलं, इतकंच ज्ञानेश्वरी नाहीये. इकडे लक्ष द्या, ज्ञानेश्वरी म्हणजे ट्रान्सलेशन नाहीये. ज्ञानेश्वरी म्हणजे भगवान परमात्म्यानं गीतेमध्ये जे सांगितलं, द्वापार युगामध्ये जे सांगायचं शिल्लक राहिलं, ते ज्ञानेश्वर महाराजांनी अवतार घेऊन येऊन पुन्हा मराठी भाषेमध्ये सांगितलं. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. संस्कृतमध्ये असलेलं तत्वज्ञान, संस्कृतमध्ये असलेलं तत्वज्ञान ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीमध्ये आपल्या सर्वांना सांगितलं. त्या ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या जीवन जगण्याचा मार्ग आहे. त्या ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगामध्ये आपण कशा रीतीनं जगलं पाहिजे, कशा रीतीनं वागलं पाहिजे, कशा रीतीनं आपण आपले मार्गक्रमण केलं पाहिजे, याचे उत्तर म्हणजे ज्ञानेश्वरी.